आपण पाहत आहात Abhijat Marathi. नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. काय तुम्ही कनिष्ठ अभियंता स्थापत्य पुणे महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरला होता? तुमची परीक्षा जर एक तारखेला जर असेल, एक डिसेंबरला जर असेल तर अत्यंत तातडीची ही महत्त्वाची बातमी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. पुणे महानगरपालिका शिवाजीनगर पुणे पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिलेले जाहिरात क्रमांक मित्रांनो, यास अनुसरून प्राप्त अर्जानुसार उमेदवाराची दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच वार सोमवार रोजी एक तारखेला मित्रांनो परीक्षा होती. ही परीक्षा काही अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. याची सर्व उमेदवारांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. मित्रांनो, परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि कारण दिलेलं आहे अपरिहार्य कारणास्तव, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेल, आचारसंहितासुद्धा लागलेली आहे, काही क्वेश्चन पेपरचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा काही त्या ठिकाणी सेंटर जे मिळालेले आहेत त्याचा काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा या ठिकाणी काही वेगळं कारण असू शकतं. अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेले आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि नवीन तारीख या ठिकाणी मित्रांनो जाहीर केलेली नाही. सदर परीक्षेबाबत पुढील कार्यवाही नव्याने निश्चित होणाऱ्या परीक्षेचा दिनांक पुणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर, या ठिकाणी हे संकेतस्थळ आहेत मित्रांनो, हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या हे संकेतस्थळ आहेत, याची नक्कीच या ठिकाणी आपल्याला ते नवीन तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहेत. या नवीन तारखेच्या अपडेटसाठी नक्कीच आत्ताच Abhijat Marathi या आपल्या चॅनलला, विविध अपडेट देणाऱ्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतो याच्यासाठी नक्की लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रांजवळ हा व्हिडिओ नक्की मित्रांनो शेअर करा, जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही. काही मित्र या ठिकाणी निघलेले असतील, काही बांधव या ठिकाणी जाण्याच्या तयारीमध्ये असतील, तर अशा वेळेला त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस पुणे येथून निघलेलं नवल किशोर राम यांचं महानगरपालिकेचे आयुक्त आहे ते, यांच्या नावाने निघलेले पुणे महानगरपालिकेचे प्रपत्र आपण या ठिकाणी जाहीर प्रकटन आपण या ठिकाणी पाहत आहोत. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी सबस्क्राईब करत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा एक विद्यार्थ्याचा, बऱ्याच विद्यार्थ्यांना हा खूप मोठा तोटा वाटत असला तरी खूप मोठा हा फायदा आहे, अभ्यास करायला वेळ भेटणार आहे मित्रांनो. आणि अशाच नवनवीन अभ्यास करण्यासाठी आणि नवीन अपडेट करण्यासाठी Abhijat Marathi या चॅनलला नक्कीच आपण या ठिकाणी सबस्क्राईब करा. आणि नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये आपण पी एम सीची म्हणजेच पुणे महानगरपालिकेच्या या सर्व विभागाची आपण प्रश्नपत्रिका कशी येणार आहे, कसं सोडवणार आहोत यासाठी विशेष एक व्हिडिओ घेणार घेऊन येत आहोत. तर पाहत राहा Abhijat Marathi.